नमस्कार. VSMचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत? तर Value Stream Mapping केल्यामुळे तुम्हाला तुमच्या ऑर्गनायझेशनमधील किंवा तुमच्या सर्व्हिसमध्ये, इंडस्ट्रीमधील एखादा फ्लो कळतो, पूर्ण स्टार्ट टू एंड प्रोसेस कळते. कुठे जास्त वेळ जातोय, कुठे वेस्टेजेस आहेत, ठीक आहे, हे तुम्हाला त्या कागदावरती कळतं. अशा पद्धतीनं तुमची ऑर्गनायझेशन चालते किंवा चालली पाहिजे ह्या त्याच्यातून कळतं. लीड टाईम कुठे जास्त जातोय, चेंज ओव्हर टाईम कुठे आहे, शिफ्ट कुठल्या कुठल्या चालत आहेत, कुठे कमी वेळ लागतोय, कुठे जास्त वेळ लागतोय, याचा पूर्ण आराखडा Value Stream Mapping केल्यामुळे तुम्हाला येतो. हे सर्व झाले त्याचे ॲडव्हान्टेजेस. त्यामुळे तुम्हाला डिसिजन चांगलं घेता येतं, तुम्ही योग्य डिसिजन घेऊ शकता, तुम्हाला कॅपॅसिटी प्लॅनिंग करता येते, तुम्हाला किती मशीन्स हव्या आहेत, कुठे तुमचा लीड टाईम जो आहे टोटल तो कशा पद्धतीनं करू शकतो, इन्व्हेंटरी कुठे आहे जास्त, ठीक आहे, ही तुम्हाला व्हॅल्यू स्ट्रीम मॅपिंगमुळे कळतं. असे खूप सारे ॲडव्हान्टेजेस आहेत किंवा त्याचे फायदे आहेत ज्या Value Stream Mapping केल्यामुळे त्याचे तुम्हाला बाहेर येतात. तुम्हाला व्हिज्युअल कळतं, म्हणजे त्याचे स्पष्टपणे ते सगळे तुमच्या कंपनीमधले जे काही हिडन गोष्टी असतात त्या तुम्हाला एका कागदावरती आल्यामुळे त्याच्यावरती डिसिजन घेणं सोपं जातं. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं असतं की Value Stream Mapping करणं, आणि हे सर्वात पहिलं केलं जातं. केव्हाही तुम्ही लीन इम्प्लिमेंटेशन तुमच्याकडे करत असाल तर पहिलं Value Stream Mapping करणं, आणि त्याच्यामध्ये करंट स्टेजला इन्व्हेंटरी कुठे आहे, सायकल टाईम किती आहे, चेंज ओव्हर टाईम किती आहे, पूर्ण प्रोसेस काय, असेंब्लीला किती वेळ लागतोय, असेंब्ली कशा पद्धतीने होते, पॅकेजिंग किती वेळ लागतोय, डिस्पॅच व्हायला किती वेळ लागतोय, ईच अँड एव्हरी प्रोसेसचा सायकल टाईम किती आहे. तर याची सर्व माहिती मिळाल्यामुळे तुम्हाला डिसिजन घेता येतं आणि तुमच्याकडे होणारं वेस्टेज हे कुठे वेस्टेज होतं आहे त्यावर डिसिजन घेणं सोपं जातं. हे सर्व फायदे आहेत व्हॅल्यू स्ट्रीम मॅपिंगचे.